नमस्कार. उद्या गुरुपौर्णिमेचा उत्सव सगळीकडे अगदी विधिवत उत्साहाने साजरा केला जातो. आषाढातील शुक्ल पक्ष पौर्णिमेला Guru Purnima असे म्हणतात. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. चारही वेदांवर पहिल्यांदा भाष्य करणाऱ्या व्यास ऋषींची आजच्या दिवशी पूजा केली जाते. व्यासांनीच लोकांना वेदांचे ज्ञान दिले. ते आपले आद्य गुरु आहेत. त्यामुळे गुरुपौर्णिमेला व्यासपौर्णिमा असे देखील म्हटले जाते. म्हणूनच या दिवशी आपण आपल्या गुरूंना व्यासाचा अंश मानून त्यांची पूजा केली पाहिजे. तर आजच्या गुरुपौर्णिमेला आपण कशी पूजा करावयाची आहे, व्रत कसे करावयाचे, कोणत्या गोष्टी करायच्या, कोणत्या गोष्टी करावयाचे नाहीत, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर सुरुवातीला Guru Purnima व्रत कसे कराल हे जाणून घेऊया. सकाळी शुचिर्भूत होऊन सर्व कामे आटपून घेतल्यानंतर एखाद्या पवित्र ठिकाणी बसून अभ्यास करावा. सफेद वस्त्र अंथरून त्यावर पूर्वोत्तर गंधाने 12-12 रेघा ओढून व्यासपीठ तयार करावे. त्यापूर्वी गुरुपरंपरा सिद्ध्यर्थम व्यासपूजा करिष्ये हा मंत्र जप करावा. हा मंत्र मी डिस्क्रिप्शनमध्ये देखील देत आहे. नंतर 10ही दिशांना अक्षदा टाकाव्यात. आता ब्रह्मा, व्यास, शुकदेव तसेच गोविंदस्वामी आणि शंकराचार्यांच्या नावाने मंत्रपूजा करावी. नंतर आपले गुरु आणि त्यांच्या प्रतिमेची पूजा करून त्यांना दक्षिणा द्यावी. या दिवशी दानाला खूपच मोठे महत्त्व आहे. त्यामुळे गोरगरीब तसेच गरजू लोकांना अन्नदान करावे. तसेच त्यांना जी आवश्यक असणारी गोष्ट म्हणजेच वस्त्र, थोडेफार पैसे दान नक्की करावेत. त्यानंतर गुरुपौर्णिमेला श्री विष्णूंची देखील पूजा करणे अतिशय शुभ मानले जाते. विष्णू हे देखील गुरुपदी मानले जातात. विष्णुदेवांची विधिवत पूजा करून त्यांना प्रसाद अर्पण करावा. तसेच या दिवशी त्यांची आरती देखील करावी. त्यांच्या ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप अवश्य करावा. गुरुपौर्णिमे दिवशी आपण ज्या एखाद्या व्यक्तीला, शिक्षकांना किंवा गुरुसमान व्यक्तीला ज्यांना गुरु मानले आहे त्यांना अवश्य घरी बोलवावे. त्यांची विधिवत पूजा करावी, म्हणजेच त्यांचे पाय धुवून त्यांच्या पायावर स्वस्तिक काढून त्यांना त्यांच्या आवडत्या पदार्थाचे जेवण अन्नदान करावे, जेवण घालावे. त्यानंतर त्यांना एखादी वस्तू भेट म्हणून द्यावी. त्यांना नमस्कार करून त्यांचे आशीर्वाद घ्यावेत. या दिवशी घरातील ज्येष्ठ व्यक्तींचे देखील नमस्कार करून आशीर्वाद घ्यावेत. या दिवशी केवळ गुरुच नाही तर आई वडील, मोठ्या भाऊ बहिणींची देखील पूजा करण्याची प्रथा आहे. व्यासांनी रचलेल्या ग्रंथांचा अभ्यास मनन करून त्यांच्या उपदेशांचे आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्की आचरण केले पाहिजे. गुरुपौर्णिमेला आपण मोठ्याने किंवा रागाने कोणाशीही बोलू नये, तसेच भांडू नये. या दिवशी मांसाहार टाळावा. आपल्या गुरुस्वरूप असणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची मनापासून पूजा आराधना करावी. पत्रिकेमध्ये गुरुग्रहाचे काही दोष असल्यास या दिवशी गुरुबळ वाढवण्यासाठी देखील आपण <clears throat> गुरुग्रहाच्या मंत्राचा जप करावा. तसेच <clears throat> गुरुची कृपा होण्यासाठी जे काही उपाय सांगितले आहेत आजच्या व्हिडिओमध्ये ते नक्की करून पाहावेत. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की सांगा. धन्यवाद.